विटा शहरातील श्रीनगर जुना हुगलवाडी रस्ता परिसरातील नागरिकांना कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्याच्या तक्रारी गेल्या काही दिवसांपासून सुरू होत्या. या गंभीर समस्येकडे विटा नगर परिषदेचे लक्ष वेधण्यात आल्याने अखेर संबंधित विभागाने उपाययोजना करत नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू केले आहे. या कामाची पाहणी करण्यासाठी विटा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी आज स्वतः त्या भागाला भेट दिली. त्यांनी नागरिकांच्या अडचणी समजून घेतल्या आणि संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देत तातडीने काम पूर्ण करण्यावर भर दिला. ते म्हणाले, लोकांना मूलभूत गरजांची पूर्तता आणि पायाभूत सुविधांची उभारणी हीच आमची सर्वोच्च प्राथमिकता आहे. या भागातील नागरिकांना दर्जेदार व नियमित पाणीपुरवठा मिळावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. या भेटीदरम्यान नगरसेवक प्रशांत कांबळे, नगरसेवक भरत कांबळे व इतर सहकारी कार्यकर्ते उपस्थित होते. स्थानिक नागरिकांनी या तातडीच्या आणि ठोस कृतीचे स्वागत केले असून नगर परिषदेचे आभार देखील मानले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.